श्री साईनाथ मित्रमंडळ पोलादपूर कापडे बुद्रुक माळवाडी यांच्या वतीनं मंगळवारी साई भंडारा साजरा करण्यात येणार असून विविध भक्तिमय कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत.
यावेळी गणेश पूजन, साई मंदिर आणि साईबाबांच्या प्रतिमेचे उद्यापन आणि अभिषेक, होम हवन, सत्यनारायण पूजा, साई भंडारा, महिलांसाठी होम मिनिस्टर, प्रसिद्ध निवेदक सूरज मोरे, हळदी कुंकू समारंभ, हरिपाठ, हरिभक्तपरायण सुमनताई केसरकर, स्थानिक महिला मंडळ आणि महिला मंडळ करंजे, साईंची महाआरती, साई महाभंडारा आणि गाथा महापुरुषाची मराठी व्यतकुंद पुरस्कृत साई भजन ओमकार महाडिक यांचे असे भरगच्च कार्यक्रम साजरे करण्यात आले. तालुक्यातील जास्तीत जास्त साई भक्तांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावावी असे आवाहन मंडळातर्फे करण्यात आले. प्रतिनिधी देवेंद्र दरेकर, NTV news Marathi, Poladpur, Raigad.